कोंकण पहुंचने का पनवेल गोवा महामार्ग लगभग तेरह सालों से ठप है। इतना ही नहीं, इस भयानक राजमार्ग पर आज तक तीन हजार से भी ज्यादा मासूम लोगों की जानें गई हैं।
Hathway Sai Star cable Ganeshotsav मंडल आपका हार्दिक स्वागत करता है।
आपल्या गणपतीला यावर्षी चोवीस वर्ष झालेत आणि हॅथवे साई स्टार म्हणून हे आपल्या गणपतीचा उत्सव असतो. यावर्षी आपण गणपतीमध्ये ए, आपलं गणपतीपुळे जो मंदिर आहे रत्नागिरीला, त्या हिशोबाने आपण हे मंदिर स्थापना केलेली आहे.
आणि झाडाची लाइटिंग पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी लाइटिंग सजावट केलेली आहे.
आणि हे जे करण्यामागे आमचं जे मेन प्रेरणास्थान आहे ते सदानंद कदम आहेत. ते कंटिन्यूज ते कंटिन्यूज या इथे गणपती उत्सव करण्यासाठी प्रयत्न करतात.
आणि या ठिकाणी आपल्याला मागाठाण्याचा राजा देखील पाहायला मिळणार आहे. पाहू शकता बाजूलाच आहे. या ठिकाणी आल्यावर आपल्याला पाहायला मिळालं, तोही आपण दर्शन करूया. आणि आपण आलो आहे या ठिकाणी उपनगरचा राजा, पाहू शकता पंचवीस फूट भव्य मूर्ती आहे या ठिकाणी. हाय नमस्कार, मी संतोष Aathvani Kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आलो आहे ठाकूर विलेजमध्ये आणि आज आपण दर्शन करणार आहोत बोरिवली उपनगरचा राजा आणि साई स्टारचा गणपतीचा गणपती बाप्पाचं आपण दर्शन करणार आहोत. आणि या ठिकाणचं तुम्हाला मी डेकोरेशन देखील दाखवणार आहे. सुंदर असं या ठिकाणी आपल्याला डेकोरेशन पाहायला मिळणार आहे. साई स्टार केबल या ठिकाणी आपण ठाकूर विलेजमधलं आपण डेकोरेशन देखील पाहणार आहोत. आणि आज माझ्याबरोबर कोण कोण आहेत पहा, भूमी, ओम आणि देवांश. ganpati bappa मंगल मूर्ती. आणि आता आम्ही लाईन लावली, पाहू शकता लाईन थोडीच आहे. आता मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. साई स्टार डेकोरेशन पाहू शकता तुम्ही, लाइटिंग सुंदर अप्रतिम या ठिकाणी पाहायला मिळतं. हा आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. आणि झाडाची लाइटिंग पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी लाइटिंग सजावट केलेली आहे. सुंदर असे डेकोरेशन आहे, पाहू शकता.
ganpati bappa
Morya Morya.
Morya Morya.
Aathvani Kokanatil या you YouTube चॅनलचे प्रतिनिधी इथे आलेले आहेत. आम्ही साई स्टार केबल नेटवर्कतर्फे त्यांचे हार्दिक स्वागत करतो. आम्ही इथे पंचवीस वर्ष इथे गणेशोत्सव करत आहे. दरवर्षी आम्ही एक सामाजिक विषय जो रनिंग आपल्या भारत देशामध्ये काय विषय असतो तो आम्ही उचलून धरतो आणि त्याचा आम्ही ते लोकांना दाखवा दाखवण्याचा प्रयत्न करतो. यावेळेस आम्ही गणपतीपुळेचं मंदिर या इथे साकारलेलं आहे.
रूबरू साकारलेलं
गणपती मंदिर जसं आहे तसंच्या तसं आम्ही या इथे साकारलेलं आहे. आणि आतमध्ये आमचे एक सामाजिक विषय असतात. यावेळेस आम्ही तीन विषय घेतलेले आहेत. त्याच्यात एक नीट परीक्षा जी आता इथे भ्रष्टाचार झालेला होता, एम बी बी एसचे विद्यार्थी जे अति प्रयत्न करून जे अभ्यास करून पेपर फुटीमुळे त्यांचं आयुष्य बर्बाद होते. दुसरा आम्ही घेतलेला होता कोकण. कोकणामध्ये एवढं समृद्ध कोकण झालेलं आहे. सगळ्या आता बाहेरचे टुरिस्ट कोकणामध्ये यायला लागलेले आहेत, पण तिथूनचे जे रस्ते आहेत ते एवढे खराब दर्जाचे आहेत, त्याच्यामुळे लोकांचा टोटली तिथे जाण्याचा सगळा प्रयत्न करून पण ते जाऊ शकत नाही, पोचू शकत नाही.
तेरा वर्ष झाले रस्ते भरत होते.
आणि तिसरा विषय आम्ही असा घेतलेला होता का आता काश्मीरमध्ये डी सी पी लेवलचा ऑफिसर जो पाकिस्तानला फॉर होऊन इथूनच्या सगळ्या अतिरेक्यांच्या सगळ्या ख खबर त्यांना देत होता आणि त्यामुळे नाहक आपले सैनिक तिथे मरत होते.
माहिती
त्याला अरेस्ट केल्यानंतर जर असं जर होत असेल तर आपण भारत देशाचं फुकटचं आपलं शूरवीर बलिदान होतात आणि एवढा I P S I I S S दर्जाचे अधिकारी जर फुटत असतील का गद्दार होत असतील त्याच्यावरती आम्ही हे केलेलं आहे. आणि हे जे करण्यामागे आमचं जे मेन प्रेरणास्थान आहे ते सदानंद कदम आहेत. ते कंटिन्यूज ते कंटिन्यूज या इथे गणपती उत्सव करण्यासाठी प्रयत्न करतात आणि आम्ही इथे जेवढा जास्तीत जास्त पब्लिकना दाखव चांगला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपणही इथे स्वतः येऊन सगळ्यांनी बघून जावं आणि नक्कीच आपल्याला आवडण्यासारखं इथे देखावा आम्ही केलेला आहे.
आम्ही इथे आमचे पार्टनर सर्व मिळून गेले पंचवीस वर्ष झाले आम्ही साजरा करतोय. प्रत्येक वर्षी हम लोक प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टीचा आम्ही इथे देखावा करतात. ह्या वर्षी आपण इथे रूबरू गणपतीपुलेचे देऊळ बांध केलेलं आहे आणि आतमध्ये सामाजिक विषय काढलेले आहेत आणि ह्यासाठी आपल्याला जे मदत प्रेरणा आमचे जास्त म्हणजे साधारण कदम आणि नितीन केणी आणि मी शंकर नायर आम्ही सर्व आणि आमचे कार्यकर्ते वगैरे सर्व मिळून करतायत.
ganpati bappa.
Ganpati Bappa Morya.
आणि आपण आता ह्या ठिकाणी डेकोरेशन पाहिलेलं आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला आतून पण डे- दाखवतो मी डेकोरेशन. सुंदर असं मंदिर बनवण्यात आलं या ठिकाणी, पाहू शकता.
आपल्या गणपतीला यावर्षी चोवीस वर्ष झालेत आणि Hathway Sai Star म्हणून हे आपल्या गणपतीचा उत्सव असतो. यावर्षी आपण गणपतीमध्ये ए, आपलं गणपतीपुळे जो मंदिर आहे रत्नागिरीला, त्या हिशोबाने आपण हे मंदिर स्थापना केलेली आहे, प्रति म्हणजे प्रति मंदिरच्या हिशोबाने. आणि दरवर्षी आपण कुठचं ना कुठचं मंदिर अशा ठिकाणाचं आपण सा-, सादर करत असतो लोकांसाठी. आणि आतमध्ये आपण एक सात मिनिटाचं चलचित्र असतं, त्या चलचित्रामध्ये आपण प्रत्येक वर्षी एक मेसेज देत असतो, सोशल मेसेज. तर प्रत्येक वर्षाला एक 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 मेसेज देऊन आपण पब्लिकसाठी एक चांगला कन्वे करून की त्यांना एक सोशल कॉज काय आहे, प्रॉब्लेम्स काय आहेत. यावर्षी आपण कोकणातला विषय घेतलाय, नीट एक्झामचा घेतलाय, असे सगळे विषय आपण प्रत्येक वर्षी घेत असतो. धन्यवाद. ganpati bappa मोरया.
आणि आता आपण आतमध्ये एंट्री करतोय, पाहू शकता सुंदर असं आपल्याला या ठिकाणी डेकोरेशन पाहायला मिळतंय.
नीचे पढ़ाई करके इंतजार
साई स्टार केबल.
इस पेपर
अजून पुढे आपण पाहूया, बघू शकता.
कौन हजारीबाग
आणि एका बाजूला हे लाईन आहे आणि या बाजूला देखील लाईन आहे. आणि ह्या बाजूला पाहू शकता आतमध्ये एक छोटंसं मंदिर आहे.
धांधली करने की हिम्मत करते हैं. हमारे देश में इस तरह पेपर लीक होते
आता आतमध्ये शो चालू आहे, ते आपण पाहूया. गेल्या वर्षी पण आपण या ठिकाणी येऊन व्हिडिओ बनवला होता.
करने वाले
आता हे यंदाचं दोन हजार चोवीस आणि आपण या ठिकाणी चलचित्र पाहणार आहोत.
Hathway Sai Star cable Ganeshotsav मंडल आपका हार्दिक स्वागत करता है. समाज के कुछ घृणास्पद वर्तनों के प्रति माननीय श्री सदानंद कदम जी का एक अनोखा प्रयास.
कोंकण पर्यटन को नुकसान, देश को लगा हुआ गद्दारी का कीड़ा. नीट की परीक्षा, एम बी बी एस की प्रवेश परीक्षा, यानी डॉक्टर बनने के लिए प्रवेश परीक्षा, इस परीक्षा के भी पेपर लीक किए जाते हैं. पैसे वाले प्रश्न पत्र खरीदते हैं और आसानी से अच्छे मार्क्स लाकर डॉक्टर बन जाते हैं. और हमारे गरीबों के बच्चे हमारे बच्चे होशियार होते हैं, हर हालात से भिड़कर, स्ट्रीट लैंप के नीचे पढ़ाई करके, दिन रात मेहनत करके भी इस पेपर लीक की वजह से बेचारे डॉक्टर नहीं बन सकते। इसका जिम्मेदार कौन? बिहार के हजारीबाग इलाके के ओएसिस स्कूल के देशद्रोही हेडमास्टर, मास्टर और पत्रकार पैसों की लालच में ये धांधली करने की हिम्मत करते हैं। हमारे देश में इस तरह पेपर लीक होकर डॉक्टर बनेंगे तो मरीजों का भविष्य क्या होगा? ये सिर्फ भ्रष्टाचार ही नहीं, हमारे भारत के गरीब मरीजों की जानों से खिलवाड़ है। इन पेपर लीक करने वाले नीच देशद्रोहियों को भयानक से भी भयानक सजा मिलनी चाहिए और हमारी सरकार को कुछ ऐसा बंदोबस्त करना चाहिए कि शिक्षा क्षेत्र में फिर कभी भी किसी भी प्रकार का दुराचार, दुष्कृत्य ना हो। दूसरा ज्वलंत मुद्दा, कोंकण पर्यटन को नुकसान। हमारा कोंकण यूरोप से भी बढ़कर है यहाँ की प्रकृति की सुंदरता। हरियाली से सजे अनेक सुंदर पर्वत, हरे नीले एकांत से भरा विशाल समुद्र का मनोहर किनारा, yachts, snorkelling, deep diving, boating, water sports, पहाड़ी और समुद्री किले और कई महत्वपूर्ण ऐतिहासिक स्थल। कोंकण पहुंचने का पनवेल गोवा महामार्ग लगभग तेरह सालों से ठप है। इतना ही नहीं, इस भयानक राजमार्ग पर आज तक तीन हजार से भी ज्यादा मासूम लोगों की जानें गई हैं। ये पनवेल गोवा महामार्ग नहीं, यमलोक का मार्ग बन चुका है। कौन है इसका जिम्मेदार? क्यों खिलवाड़ करते हो? क्या ये भी एक तरह से हमारे देश के साथ गद्दारी नहीं है? पुलिस का ही एक खाकी वर्दी वाला I P S अधिकारी डी एस पी शेख आदिल मुश्ताक अनंतनाग में दुश्मन से हाथ मिला लेता है। खाकी के साथ, तिरंगे के साथ, अपने खुद के देश के साथ गद्दारी करता है।
हमारी सेना की पल पल की खबर, एक एक जानकारी सीमा पार आतंकियों को पहुंचाता है, आतंकियों को बताता है गिरफ्तारी से बचने के तरीके, और उसकी वजह से हमारे काबिल नौजवान जांबाज सिपाही बेवजह मारे जाते हैं। हमारे देश की बर्फीली सीमाएं, लेह लद्दाख, सियाचिन, कश्मीर, कारगिल, शून्य से नीचे का तापमान इतना ठंडा कि खून क्या हड्डियां तक जम जाएं, और ऐसे हालातों में आंखों में तेल डालकर दिन रात जाग कर पहरा देना, वो किसी भी धर्म या जाति के हो, फिर भी अपना धर्म अपनी जाति को अलग रखकर लड़ते रहते हैं सिर्फ और सिर्फ देश के लिए। अपने देश के साथ गद्दारी करने की हिम्मत कैसे होती है? छत्रपति शिवाजी महाराज के अनुसार देश के साथ गद्दारी माफी के काबिल नहीं। हमारा खून खौलता है। हम ये दृढ़ निश्चय करते हैं, पाकिस्तान की सीमा के अंदर घुसकर एक एक आतंकी को चुन चुन के मार डालेंगे। हे देवा, गणेशा, विघ्नहर्ता, हमें लड़ने की शक्ति देना, हमारी प्रार्थना को बल देना। ये हमारा देश है और हम हमारे देश के दुश्मन का खात्मा करके ही रहेंगे। जय हिंद, जय हिंद, वंदे मातरम।
आणि सांगितल्याप्रमाणे आपण या ठिकाणी शो देखील पाहिलेला आहे, चलचित्र खूप सुंदर होतं. आता आपण पुढे जाऊया.
आणि आपण बाहेर आलो आहे, बघितलात ना? चला चला, कसं वाटलं? मस्त. चला आता पुढे जाऊया. आणि साई स्टारच्या गणपतीचं आपण दर्शन केलेलं आहे, सुंदर डेकोरेशन देखील पाहिलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया, बोरिवली उपनगरचा राजा पाहूया.
आता आपण बघणार आहोत उपनगरचा राजा मोरया.
आणि बोरिवली मागाठाणे आपण या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी आता आपण बघणार आहोत उपनगरचा राजा आणि दर्शनही करणार आहोत. आपली मंडळी सुद्धा सोबत आहे. चला तर मग दर्शन करून घेऊया उपनगरचा राजा. आणि lighting decoration पाहू शकता तुम्ही. पण या बाजूने आलो, हायवेच्या इथून आलो आपण, अजून थोडं चालायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला मागाठाण्याचा राजा देखील पाहायला मिळणार आहे. पाहू शकता बाजूलाच आहे. या ठिकाणी आल्यावर आपल्याला पाहायला मिळालं, तोही आपण दर्शन करूया. आणि आपण आलो आहे या ठिकाणी उपनगरचा राजा, पाहू शकता पंचवीस फूट भव्य मूर्ती आहे या ठिकाणी. इथून आता आपण दर्शन करणार आहोत उपनगरचा राजा. lighting decoration पाहू शकता. आणि या बाजूला लाईन आहे, थोड्याच वेळात आपण आत जाऊ. आणि आता आपण दर्शन करणार आहोत, आतमध्ये जाणार आहोत आपण आता. डिस्प्ले पाहू शकता या ठिकाणी. चला आता आत जाऊया. सुंदर असं एंट्री गेट आहे, पाहू शकता तुम्ही. ganpati bappa उपनगरचा राजा, तुम्ही दर्शन करून घ्या.
आणि इथून आपण निघालो आता दर्शन करून. तर एक अजून इथेच मागाठाण्याचा राजा आहे, तोही आपण पाहूया. आणि उपनगरच्या राजाचं आपण दर्शन करून आलो आणि इथेच आपण पाहणार आहोत मागाठाण्याचा राजा. आतमध्ये जाऊया आपण, दर्शन करून घेऊया. पाहू शकता मागाठाण्याचा राजा, तुम्ही दर्शन करून घ्या. ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया, मागाठाण्याचा राजा. सो आज आपण बोरिवलीचे ganpati bappa पाहिलेले आहेत आणि या ठिकाणी दर्शन केलेलं आहे. आपण पहिलं प्रथम दर्शन केलेलं आहे साई स्टार कॅबल आणि त्यानंतर आपण बोरिवली उपनगरचा राजा आणि मागाठाणेचा राजा आपण दर्शन केलेलं आहे. आणि तुम्हीही दर्शन घेतात व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून. ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. ganpati bappa अशी कमेंट तुम्ही नक्की करा आणि व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. आणि मागील जर आपले मुंबईचे गणपती बाप्पांचे दर्शन जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा आणि व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.